प्रभू येशून मला बस दिली त्याबद्दल प्रभू येशूचा धन्यवाद. प्रभू येशू, तू माझे बसीत ये. प्रभू येशू, तुला माझ्या जीवनात माझ्या बसीत तुला पहिला स्थान, माझे बसीत तू ये. अरे माझे बसीत प्रभू येशू, प्रभू येशू, बस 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 बस. प्रभू येशू, उठ, उठ. प्रभू येशू, आता जाओ. प्रभु का धन्यवाद करूंगा, उसके संगति में सदा रहूंगा, साथ चलूंगा मैं.
ए बस तो रुको,
तो कोठे जात है?
हमको डानो के मॉल में जाना है।
तो बसा ना, उसका बस खाली छे.
नहीं, हमको विंडो सीट ही चाहिए।
अरे तो उसका बस खाली आहे ना, कुठं पण बसा.
नहीं, हमको विंडो सीट ही चाहिए.
प्रभू येशू, तर पहिलाच कस्टमर आला आहे, तर पहिल्या सीटवर बसायला, तू मागच्या सीटवर बस. चला जाऊ काय? प्रभु का धन्यवाद करूंगा, उसके संगति में सदा रहूंगा.
ए, ये क्या कहना है, दूसरा लगाओ ना.
टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टा, टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टा, टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टा, टुडुक टुडुक टुक टुडुक टुक टा, टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक. अरे कुठे जात आहे?
मला कामावर जायचे आहे. असं घडलं.
तर जा बस.
मला ते सीटवर बसायचं आहे.
अरे आहे सा बस खालीच आहे, कुठं पण बस.
नाही, मला ती सीट पाहिजे.
थांब तर. प्रभू येशू तो ये सीटवर बसायला, तर मागच्या सीटवर बस. हा, जा आता बस. टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टा, टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टा, टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टा, टुडुक टुक टा.
बस थांबव.
अरे कुठे जात आहे?
ओदे बियर सांगू.
अरे माजुऱ्याला बसीत एंट्री नाही.
पक्क माझे पैसे देत.
अरे तर जा बस.
सुंदरीच्या मगाशी बसायला पाहिजे, पक्का पैसे देत.
अरे तर येशू बसेल आहे, त्याच्या मागे जाणं बस ना.
ना, तसंच बसायला पाहिजे, पक्का पैसे देत.
थांब तर. प्रभू येशू तो माजुऱ्याला आहे, तर सुंदरीच्या मगाशी बसायला.
चल जाऊ काय मजुरे.
चल.
टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टाळा टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टाळा टुडुक टुडुक.
ए, बसा बसा.
अरे कुठं जात आहे?
मला डहाणूला पिक्चर ना का जायचं आहे सलमान खानचा.
अरे तुझा बस.
नाही माझी विंडो सीट पाहत आहे.
अरे त्याच्या साईडला पण सीट आहे ना, तथं बस.
मा तसंच बसायचं आहे.
थांब तर. प्रभू येशू तू ये मागची ये सीटवर बस, तो पिक्चर सहाना का जात आहे. चल जाऊ काय. टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टाळा टुडुक टुडुक टुक टुडुक टुडुक टुक टाळा. अरे नेताजी
जागा जागा आहे काय?
आयसा.
बस तर भरेल का दिशे काय? हं? नमस्कार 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 नमस्कार. तुम्ही मला वोट दिला, वोट नाही तुम्ही मला दिला, तुम्हाला वोट दिल म्हणतो तुमचा धन्यवाद. पण मी निवडून आला तर काय झाला, पुढच्या वर्षी नक्कीच मी निवडून येईन.
अरे नेताजी तुमचं भाषण बंद करा. लाला कुठं जात आहे सांगा.
जायचं तर दिल्लीला आहे, पण एवढे दूर नाही बस येत तर डहाणू स्टेशनवर सोड ना.
अरे पण बस तर आखी भराली आहे ना, एवढा मोठा नेता. असा करा प्रभू येशूला अथट्यावरून ठेवा ना, मग हिला सोडून नाही येईल ना तोला गिंजन. प्रभू येशू तू आता अथट्य तो नेता आला आहे तर मग तुला येताना गिंजन. चल नेताजी जाऊ काय. अरे तो माजुऱ्याच्या मगाशी आहे बरा एक गोट पी. मैं निकला ओ गाड़ी लेके,
हो.
मैं निकला ओ गाड़ी लेके, और रास्ते पे एक मोर.
तर बघितलं तुम्ही काय झालं इकडे? समजलं? समजलं सर्वांना? तर पहा, हा जो ड्रायव्हर होता तो प्रभूमध्ये विश्वासी होता आणि तो प्रभूमध्ये चालत होता आणि प्रभूने त्याला आशीर्वाद म्हणून त्याला एक कामधंदा म्हणून एक नवीन बस दिली. परंतु अ, जास्त पैशाच्या लोभामध्ये आणि अ, अतिरिक्त पैसा आणि बसमध्ये जास्त कस्टमर यावे यासाठी त्याने त्याच्याकडे मोह आला आणि जे त्याने आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला, प्रभू येशूला प्रथम स्थान दिलेलं होतं, ते हळूहळू करत त्याने दुसरं तिसरं स्थान देत त्याच्यानंतर त्याने आपल्या जीवनामधून प्रभू येशूला काढून टाकलं. आणि त्याच्यानंतर काय झालं ते तुम्हाला समजलं ना? तर खरोखर प्रभू येशूला आपल्या जीवनामध्ये प्रथम स्थान द्या आणि जोपर्यंत प्रभू येशू आपल्या जीवनामध्ये आहे तोपर्यंत सुरक्षितता आपल्यामध्ये आहे आणि प्रभू येशू नसेल तर सुरक्षितता नसेल. धन्यवाद.